Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लहानपणापासून जे महाराजांची सेवा केली, वडिलांनी केली, त्यांचं परत पाठीमागं वारसा चालवण्यासाठी मी माझं करत आहे. त्यात मी इतकी समाधानी आणि आनंद आहे. मला सुख समाधान महाराज मला देते, ते दुःखात सुद्धा मला सहकार्य करते ती महाराज. त्यामुळे मला आनंद व्यक्त करण्यासाठी मी महाराजांचा ग्रंथ घेऊन मी गावाची नगर प्रदक्षिणा करण्याची माझी इच्छा आहे, ती मी करत आहे.
Doctor DY Patil public school Vita CBSE. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. IIT, JEE आणि नीटसाठी 8वी पासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, तायक्वांदो प्रशिक्षण, योगा प्रशिक्षण, स्केटिंग, आर्चरी, संगीत क्लास, गिटार प्रशिक्षण, डान्स. आमचा पत्ता सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा.
33वी पुण्यतिथी परमपूज्य लिंगेश्वर महाराजांची आळसंद या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी नेहमीच असतं आणि आळसंदकरांच्यासाठी हा अविस्मरणीय सोहळा म्हणून याकडे बघितलं जातं. संपूर्ण पंचक्रोशीमध्ये श्री लिंगेश्वर महाराज यांचा महात्म्य सर्वांना माहिती आहे आणि त्यांच्या महात्म्यांच्या त्यांच्या प्रेमापोटी आळसंदमध्ये आजचा हा रथ सोहळा अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी संपन्न होत आहे.
आम्ही येतो, लहानपणापासून येतो. आम्ही बरेच वर्ष झाले येऊन. माझं माहेर तुपारी आहे. महाराजांनी जागा काढली, मला कळंबीत दिली महाराजांच्या सल्ल्यानं. आणि काय नाही, कृपा आमच्यावर महाराजांची चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे.
आम्ही 5 दिवस पाडव्यापासून ते पंचमी पातूर हरी महाराजांच्या इथं हरिपाठ काकडा व कीर्तन सेवा असे सहाय्य करून त्यांचा आनंद लुटला. याबद्दल महाराजांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असाच राहो.
पाडव्यापासून आम्ही 5 दिवस सेवा करत आहोत आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही ग्रंथ वाचन केलं आणि आम्हाला खूपच आनंद मिळाला. आणि आता इथून पुढे आम्हाला खूप आनंद मिळत जाईल. तुम्ही पाहू शकता इथं रथ आहे.
त्यांची कृपा आमच्यावर फार आहे. लिंगेश्वर महाराज हे आमचे गुरु आहेत आणि आम्ही फार वर्षापासून येत आहे इथं गुरुजींच्या जवळ. गुरु आमचे फार चांगले आहेत, गुरु आमचे फार समाधान करतात. गुरुशिवाय आम्ही अजिबात थांबत नाही. 5 दिवस पारायणाला आम्ही इथं बसलेलो आहे. आज गुरूंची मिरवणूक आळसंदमध्ये आहे. आम्ही त्या सहभागी झालेलो आहे.
वर्षीप्रमाणे यावर्षी समर्थन महाराजांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आळसंदमध्ये साजरा झाला. सदर कार्यक्रम हा 33 वर्ष झाले नियमाने सुरू आहे.
खरोखर महाराजांचे उपकार आपल्यावर आहेत. महाराज इथं आल्यामुळे आपला आळसुंद आणि आळसुंदचा परिसर अतिशय समृद्ध असा झालेला आहे आणि एक चांगल्या प्रकारचे संस्कार आपल्यावर झालेत. खरोखर ते विसरून चालणार नाही. प्रत्येकानं महाराजांना मनातून जरी नमस्कार केला तरी चालतो, तर ते तुमच्या पाठीशी आहेत. अतिशय सुंदर असं वातावरण सर्वांनी आपण त्यांच्या मागे चालवलेलं आहे. खरोखर तुम्हाला सर्वांना मी मठाच्या वतीनं धन्यवाद देतो.
या ठिकाणी फार पूर्वीपासून महाराजांचं फार मोठे महात्म्य या ठिकाणी लाभलेलं आहे. या आळसंद गावामध्ये महाराजांच्या कृपेमुळे या ठिकाणी एक आरफळचा पाट, एक ताकारीचा पाट, हे दोन्ही पाट या आळसंद गावामध्ये आलेले आहेत व महाराजांच्या आशीर्वादाने या ठिकाणी सर्वजण सुखा आणि समाधानाने नांदतायत. त्याचबरोबर या ठिकाणी महाराजांना इथं येऊन कोणतीही गोष्ट मागावी लागत नाही. या ठिकाणी अंतःकरणातून तुम्ही एखादी गोष्ट जर महाराजांच्या समोर बोलला तर निश्चितपणे ते काम तुमचं कोणतीही गोष्ट असू द्या, महाराज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पूर्ण करतात. अशी या इथल्या तीर्थक्षेत्राची फार मोठी ख्याती आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.